नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी अगदी मार्केटसारखा pizza कसा बनवायचा. तुम्ही कधी बनवला आहे का हा pizza? अगदी 10 मिनिटात बनतो, अगदी स्वादिष्ट हा pizza तयार होतो. हा जर तुम्ही एकदा बनवला तर बाहेरील महागडा pizza आणणं अगदी सोडून द्याल. अगदी कमी खर्चामध्ये घरच्या घरीच आपण हा pizza आज बनवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती छान असा दिसतोय, खायला तर खूपच स्वादिष्ट असा लागतो. कुणीही म्हणणार नाही की हा pizza आपण घरी बनवलेला आहे. मुलांना तर खूपच आवडला होता. तुमच्या घरी देखील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूपच आवडणार आहे. चला तर मग आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर या रेसिपीकरता इथे मी व्हेजिटेबल्स कट करून घेतले. शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा असे उभे चिरून घेतलेले आहे. तुमच्याकडे ज्या व्हेजिटेबल्स अवेलेबल असतील त्या घेतल्या तरी चालेल. असे मी कट करून घेतलेले आहे. असे केल्यामुळे खूपच छान पिझ्झामध्ये ते दिसतात. आता इथे मी पिझ्झा बेस घेतलेला आहे. कोणत्याही शॉपमध्ये इझिली अवेलेबल होतो. आता हा पिझ्झा बेस आपल्याला मागच्या साईडने याला बटर लावून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित असा भाजला जाईल. आता मागच्या साईडला मी थोडंसं बटर याला लावून घेत आहे. ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. अगदी झटपट बनते आणि सर्वांना तर खूपच आवडणार आहे, तर नक्की बनवून बघा. आता सर्व व्यवस्थित मी बटर याला लावून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवून दिलेला आहे. आता यावर आपण सॉसेस लावूया. आता पिझ्झा सॉस तर नव्हता, त्यामुळे मी येथे टोमॅटो केचप घेतलेला आहे. 2 चमचे इथे टोमॅटो केचप घेतले आणि त्याचबरोबर येथे मी 1 चमचा शेजवान चटणी यात घातलेली आहे, कारण टोमॅटो केचप गोड असतं त्यामुळे शेजवान चटणी देखील यात घातलेली आहे, म्हणजे छान अशी टेस्ट येईल. हे दोन्ही मिक्स करायचं आहे आणि सर्व साईडला व्यवस्थित आपल्याला पसरवून द्यायचं आहे.
इथे आपण पिझ्झा सॉस यूज केलेला नाही तरी देखील आपला pizza खूपच छान तयार होणार आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने बनवून तर बघा, खूपच छान याची टेस्ट लागते. आता हे व्यवस्थित सर्व आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि यावर आता आपण चीज घालून घेऊया. तर चीज मी हे छोटे छोटे क्यूब्स होते तेच घेतलेले आहे. तुमच्याकडे साधं चीज असलं तरी तुम्ही ते किसण्याने किसून यावर घालून घ्यायचं आहे. तर अगोदर मी चीज घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यावर ज्या चिरून घेतलेल्या भाज्या होत्या त्या यावर घालून घेऊया. तर सर्वात अगोदर शिमला मिरची मी याप्रमाणे ठेवत आहे. असं ठेवल्यामुळे pizza खूपच छान असा दिसतो आणि मार्केटमध्ये मिळतो तसंच आपला pizza तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व भाज्या आपल्याला अशा व्यवस्थित अशा लावून घ्यायच्या आहे. तर सर्व भाज्या मी इथे व्यवस्थित अशा लावून घेतलेल्या आहे. यावरती आपल्याला परत चीज घालायचं आहे. तुम्ही जितकं छान चीज घालाल तितकाच pizza आपला मस्त होणार आहे. आता यावर थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून भाज्यांना छान अशी टेस्ट येईल. आता मी इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण यावर ओरेगॅनो घालणार आहोत. ओरेगॅनो घालणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पिझ्झामध्ये याची टेस्ट खूप छान येते. त्यानंतर मी इथे थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. चिली फ्लेक्स नसेल तर थोडीशी लाल मिरची पावडर अशी टाकली तरी चालेल. आता यावर आपण परत चीज घालणार आहोत. भाज्यांवरती चीज घातल्यामुळे खूपच छान असे आपला pizza तयार होतो आणि भाज्यांना देखील छान टेस्ट येते. आता सर्व चीज मी यावर घालून घेतलेला आहे. आता परत थोडंसं आपल्याला यावर ओरेगॅनो स्प्रिंकल करायचा आहे. त्यानंतर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक प्लेट ठेवायची आणि त्यामध्ये ही ताट ठेवून द्यायचे आहे.
अगदी छान आपला पिझ्झा या कढईमध्ये तयार होणार आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटंच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. खूपच छान आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता चीज अगदी मेल्ट झालेला आहे आणि मस्त असा आपला पिझ्झा दिसत आहे. याची टेस्ट तर इतकी छान झालेली होती तर सर्वांना खूपच आवडली. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि कसं झालेलं आहे मला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अगदी छान हा पिझ्झा होतो, तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. फक्त मार्केटमधून आपल्याला पिझ्झा बेस आणायचा आहे आणि मस्त असा पिझ्झा तयार करायचा आहे. अगदी छान होतो. मार्केटमध्ये असाच पिझ्झा 350-300 रुपयाला मिळतो, परंतु घरी अगदी कमी खर्चामध्ये आपण हा पिझ्झा तयार करतो. अगदी छान याची टेस्ट लागते आणि हायजेनिक आहे, त्यामुळे घरी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे
सांगायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.